नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
प्रयागराजहून येतेवेळी अपघातातील बेळगावातील चार मृत भाविकांचे शव रविवारी बेळगावात येणार. महाकुंभ मेळाव्यात सहभागी होऊन प्रयागराज येथून भाविक बेळगावला परतताना ट्रॅव्हलर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ट्रॅव्हलरने प्रथम एका दुचाकीला ठोकरून त्यानंतर रस्त्याकडेला थांबलेल्या टँकरला धडक दिल्यामुळे घडलेल्या अपघातात बेळगावातील चार भाविकांचा मृत्यू झाला. त्यांचे शव रविवारी सकाळी बेळगावात दाखल होणार आहेत. या अपघातात मृत झालेले सागर परशुराम शहापूरकर, वय 45, राहणार होसूर शापूर, नीता भाऊराव बडमंजी, वय 50, राहणार क्रांतीनगर, ज्योती प्रकाश खांडेकर, वय 60 वर्ष, आनंदनगर वडगाव, संगीता चंद्रकांत तेली, वय 40, शिवाजीनगर अशी मृतांची नावे आहेत. हे सर्व पार्थिव एकत्रित बेळगावला दाखल होणार असून सकाळी 10 वाजेपर्यंत या मृतदेहावर अंत्यसंस्कार केला जाणार आहे. हे मृतदेह मध्य प्रदेशमधील प्रशासनाने आणण्यासाठी मदत केली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.